नमस्कार. VachanyasarkheKahi या माझ्या चॅनलमध्ये असाच एक अनाथ लेख घेऊन मी आज आलो आहे. कोणी लिहिला आहे कल्पना नाही, पण WhatsAppवरती बरेच दिवस फिरत असावा, कारण Forwarded many times या कॅटेगरीत तो मला सापडला. लेख सुंदरच आहे, बघा, विचार करायला लावणार आहे, म्हणूनही मी तुमच्यापुढे सादर करतोय. लेखाचं नाव आहे उमवेल्ट. उमवेल्ट, U M W E L T, हा एक इंग्रजी शब्द आहे. ऐका, कल्पना करा की तुम्ही तुमच्या पाळीव कुत्र्याला घेऊन बाहेर फेरफटका मारायला निघालात. तुम्ही आजूबाजूला दिसणाऱ्या ओळखीच्या माणसांना भेटताय, थांबून बोलताय, वातावरणातला गंध, गाड्यांचे आवाज, वाऱ्याची झुळूक तुम्हाला जाणवते. तुमचा कुत्रा तुमच्या सोबत चालतोय, पण तो इथे तिथे ओळखीच्या खुणा हुंग हुंगत चाललाय. ओल्या नाकपुड्या हवेतील असंख्य गंध साठवतायत. गंधावरून तो जगाचा अर्थ लावतोय. त्याला ते आवाज ऐकू येतात जे तुम्हाला ऐकू येत नाहीत, आणि त्याला ते दिसतंय जे तुम्हाला दिसत नाही किंवा तुम्ही सवयीनं दुर्लक्ष करताय. आता बघा, त्या कुत्र्याच्या अंगावरील केसात एक गोचीड लपून बसले. त्या अंध आणि बहिऱ्या जीवासाठी जगाचा अर्थ फक्त दोनच गोष्टी आहेत. सस्तन प्राण्याच्या शरीराचं तापमान तापमान आणि त्याच्या त्वचेतून येणारा ब्युटेरिक ऍसिडचा गंध. या पलीकडे जग आहे हे त्याला माहितीच नाही. तुम्ही एका झाडापाशी थांबलात, त्या झाडावर वटवाघूळ लटकलेला. ते डोळ्यांनी नव्हे तर प्रतिध्वनीने, एकोकोलोकेशनने जग पाहतंय. वस्तूवरून आदळून परत येणाऱ्या ध्वनिलहरीतून ते आपल्या मनात जगाचं चित्र उभं करताय. प्रकाशाचे रंग, झाडांची हिरवी पानं, याला त्याच्या जगात काहीच अर्थ नाही. हे जे आहे ना, त्याला म्हणतात उमवेल्ट. एकोणीसशे नऊ मध्ये जेकब वॉन युक्स्कुल नावाच्या एका जीवशास्त्रज्ञाने उमवेल्ट ही संकल्पना पहिल्यांदा मांडली. उमवेल्ट म्हणजे काय, तर एकाच परिसरात राहणारे वेगवेगळे प्राणी जगाला वेगवेगळ्या पद्धतीनं अनुभवतात. आणि थोडक्यात सांगायचं तर जगाचा तो छोटासा मर्यादित भाग जो एखादा प्राणी आपल्या ज्ञानेंद्रियांनी ओळखू शकतो तो म्हणजे त्याची उमवेल्ट. जग अफाट आहे, पण आपण तेवढंच जग अनुभवू शकतो जेवढी आपली ज्ञानेंद्रिय पाहू शकतात. प्रत्येक जीव आपल्या उमवेल्टलाच संपूर्ण आणि अंतिम वास्तव समजतो.
दी ट्रुमन शो एक सुरेख इंग्रजी चित्रपट आहे. ट्रुमन बर्बँक नावाच्या एका माणसाची ही कथा आहे, जो एक सामान्य आणि आनंदी जीवन जग जगतोय. तो सिहेवन नावाच्या एका सुंदर शांत परिपूर्ण शहरात राहतोय. त्याचे मित्र आहेत, पत्नी आहे, त्याला एक चांगली नोकरी आहे, पण त्याला एक गोष्ट माहिती नाही आहे, त्याचं संपूर्ण आयुष्य खोटं आहे. तो जन्मापासून एका विशाल स्टुडिओमध्ये जो शहरासारखा दिसतो राहतोय आणि त्याचं आयुष्य हा चोवीस तास चालणारा, जगभरात प्रसिद्ध होणारा एक प्रचंड लोकप्रिय रियालिटी टी व्ही शो आहे. या चित्रपटातील नायकाप्रमाणेच आपल्या समोर जे जग सादर केलं जातं तेच आपण वास्तव म्हणून स्वीकारतो आणि आपणही आपापल्या उमवेल्ट स्वीकारतो आणि तिथंच थांबतो. अर्थात माणसाची उमवेल्ट जास्त गुंतागुंतीची आहे, कारण ती फक्त ज्ञानेंद्रियांवर अवलंबून नाही, ती अनेक पातळ्यांवर तयार होते. म्हणजे एक बघा की जैविक उमवेल्ट, आपल्या प्रत्येकाची शारीरिक क्षमता वेगळी असते. जो व्यक्ती रंगांधळा आहे त्याचं आणि आपलं दृश्य जग वेगळं आहे. काही लोकांना इतरांपेक्षा जास्त तीव्र गंध येतो किंवा चव समजते. काही जण अतिशय मंद आवाजही ऐकू शकतात आणि हा आपापल्या उमवेल्टमधला नैसर्गिक फरक आहे. दुसरी आहे अनुभवांची उमवेल्ट, एक्सपिरियन्शियल उमवेल्ट. हा आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा भाग आहे, कारण आपले आयुष्यभरातले अनुभव आपल्या वास्तवाची आणि जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाची निर्मिती करतात. उदाहरणार्थ सुरक्षितता. ज्या व्यक्तीचं बालपण युद्धजन्य परिस्थितीत गेलं आहे तिच्यासाठी फटाक्याचा एक मोठा आवाज म्हणजे धोक्याचा संकेत असतो. या उलट शांत वातावरणात वाढलेल्या व्यक्तीसाठी तोच आवाज फक्त एक गोंगाट असतो. इथे आवाज एकच आहे, पण दोन्ही उमवेल्टमध्ये त्याचा अर्थ पूर्णपणे वेगळा आहे. आता दुसरं उदाहरण बघा, आर्थिक स्थिती. गरिबीत वाढलेल्या प व्यक्तीसाठी पैशाचं, बचतीचं आणि सुरक्षिततेचं महत्त्व वेगळं असतं. तिच्या जगात प्रत्येक निर्णय हा आर्थिक गणित गणितावर अवलंबून असतो. तर दुसरीकडे श्रीमंतीत वाढलेल्या व्यक्तीच्या उमवेल्टमध्ये हे संकेत तेवढेसे तीव्र नसतात. आणि तिसरं आहे ज्ञान आणि संस्कृतीची उमवेल्ट, नॉलेज अँड कल्चरल उमवेल्ट. आपलं शिक्षण, आपली नोकरी, आपली संस्कृती आपली ही उमवेल्ट घडवत असते. एकाच पुलाकडे बघताना एखाद्या इंजिनियरला त्यातला लोड बेअरिंग स्ट्रेस आणि टेन्साईल स्ट्रेंथ दिसेल, तर इतिहासकाराला त्या पुलाने शहराच्या विकासात बनवलेली भूमिका दिसेल. एखाद्या कवीला त्यात विरह किंवा मिलनाचं प्रतीक दिसेल. पूल तोच, पण प्रत्येकाची उमवेल्ट वेगळी.
समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा आपण हे विसरतो की समोरच्या व्यक्तीची उमवेल्ट आपल्यापेक्षा वेगळी असू शकते, नव्हे असते. आपण आपल्याच अनुभवांच्या आणि ज्ञानाच्या चष्म्यातून जगाला पाहतो आणि आग्रह धरतो की समोरच्यानेही ते तसंच पाहावं, आणि इथूनच मतभेद आणि संघर्षाला सुरुवात होते. आणि विचार करा, सोशल मीडियावर तर हे चोवीस तास चालू असतं. उमवेल्ट आपल्याला हे शिकवतं की आपलं ज्ञान आणि अनुभव मर्यादित आहेत. आपण जगाचा एक छोटासा तुकडाच पाहू शकतो. ही जाणीव आपल्यातील अहंकार कमी करते. मी सर्व काही जाणू शकत नाही आणि माझं जग हे एकमेव सत्य नाही, ही भावना मनात रुजवणं ही विकासाची पहिली पायरी आहे. जेव्हा ना तुमचा कोणाशी वाद होईल तेव्हा त्याला जिंकण्याची लढाई म्हणून बघू नका. त्याच्याकडे समोरच्याची उमवेल्ट समजून घेण्याची संधी असं म्हणून पहा. तुझं चुकतंय असं म्हणण्याच्या ऐवजी तू या निष्कर्षापर्यंत कसा पोहोचलास हे मला समजून घ्यायचंय असं म्हणून पहा. हे असं कसं असू शकतं याऐवजी तुला असं का वाटतं हे सांगशील का असं विचारा. आणि त्यामुळं संवाद तुटण्याऐवजी अधिक अर्थपूर्ण होईल. करून तर बघा. सहानुभूती म्हणजे फक्त समोरच्यासाठी वाईट वाटणं नाही, तर त्याची उमवेल्ट कशी असेल याची कल्पना करण्याचा प्रयत्न करणे. सह अनुभूती, त्याचे अनुभव, त्याच्या भीती, त्याच्या आशा आकांक्षा कोणत्या जगात घडल्या आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करणे. आणि यामुळं आपण माणसांना त्यांच्या वागण्यावरून नाही तर त्या वागण्यामागील कारणांवरून समजून घ्यायला लागतो. एका टीममध्ये किंवा समाजात जितके जास्त प्रकारचे लोक तितक्या वेगवेगळ्या उमवेल्ट एकत्र येतात. आणि यामुळे होतं काय की सगळ्यांच्या मर्यादित जगांना एकत्र करून वास्तवाचं एक मोठं आणि अधिक चित स्पष्ट चित्र दिसू लागतं. जिथे एकाला धोका दिसतो तिथे दुसऱ्याला संधी दिसू शकते. आणि म्हणूनच कामाच्या ठिकाणी किंवा समाजात विविधता असणं हे केवळ नैतिकदृष्ट्या चांगलं नाही तर ते व्यावहारिकदृष्ट्याही फायदेशीर आहे. आपल्या रोजच्या आयुष्यात असे कितीतरी प्रसंग येतात जेव्हा आपल्याला खात्री असते की आपणच बरोबर आहोत आणि समोरची व्यक्ती चुकते आहे. मग ते कौटुंबिक वाद असोत, ऑफिसातले मतभेद असोत किंवा मित्रांसोबतची चर्चा असो, आपण आपल्या मतांवर ठाम राहतो आणि समोरच्याला आपलं म्हणणं पटवून द्यायचा आटोकाट प्रयत्न करतो. पण या सगळ्यात आपण एक मूलभूत गोष्ट विसरतो की कदाचित हा संघर्ष बरोबर विरुद्ध चूक असा नसून एक जग विरुद्ध दुसरं जग असा असेल तर.
आपण जेव्हा हे स्वीकारतो की आपलं जग मर्यादित आहे, तेव्हाच आपल्याला इतरांचं जग शोधण्याची प्रेरणा मिळते आणि याच जाणीवेत अधिक समृद्ध मानवी संबंधांची शक्यता दडलेली असते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला वाटेल ना की मीच बरोबर आहे, तेव्हा क्षणभर थांबा आणि स्वतःला विचारा, मी माझ्या उमवेल्टमधनं बोलतोय की समोरच्याची उमवेल्ट समजून घेण्याचा प्रयत्न करतोय? या एका प्रश्नानं तुमचा जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात अफाट बदल घडू शकतो. उमवेल्ट. लेखक अननोन, माहिती नाही. परत एकदा तीच तेच अपील, ज्यांनी कोणी हा लेख लिहिला असेल त्यांनी जर हे ऐकलं तर कृपया कॉमेंट्सच्या थ्रू माझ्याकडे जरूर जरूर संपर्क करा. एका एक सुंदर लेख लिहिल्याबद्दल आपलं अभिनंदन आणि तुमची परवानगी न घेतला हा लेख वाचल्याबद्दल तुमची माफी मागायला मला जरूर आवडेल आणि नंतर तुमची परवानगी घ्यायला सुद्धा जरूर आवडेल. मित्र हो, असंच काहीतरी मला आवडलेलं वाचायला घेऊन येईन. तुम्हाला जर काही वाचायला आवडलेलं असेल आणि मी चांगलं वाचू शकेन असं जर तुम्हाला वाटलं तर जरूर मला पाठवा, ते सुद्धा मी वाचेन याच्यात. पण तोपर्यंत नमस्कार.